नमस्कार मंडळी, Vibhuti Darshan या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. पौष महिन्यामध्ये येणारी शाकंभरी पौर्णिमा ही पंचवीस जानेवारीला म्हणजे आज साजरी होत आहे आणि याच दिवशी अतिशय चांगला योग, अतिशय दुर्मिळ योग जोडून आलेला आहे, तो म्हणजे गुरुपुष्पामृत योग. या योगामुळेच गजकेसरी योग, सर्वार्थ सिद्धी योग जोडून आलेला आहे. तर त्यामुळे हा दिवस अत्यंत शुभ आणि फलदायी आहे. म्हणून महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी शाकंभरी देवीचे पूजन तर करावेच, पण गुरुपुष्पामृत योग असल्यामुळे सुद्धा काही उपाय करून महालक्ष्मीला अवश्य प्रसन्न करावे. शाकंभरी पौर्णिमेलाच पौष पौर्णिमा म्हणतात आणि बुधवारी चोवीस जानेवारीला रात्री नऊ वाजून एकोणपन्नास मिनिटांनी पौर्णिमा सुरू झालेली आहे आणि आज रात्री अकरा वाजून तेवीस मिनिटांनी ही पौर्णिमा संपणार आहे. तसेच याच दिवशी गुरुपुष्पामृत योग सुद्धा आहे. गुरुपुष्पामृत योगाचा शुभ काळ हा पंचवीस जानेवारीला सकाळी आठ वाजून पंधरा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे सव्वीस जानेवारीला सकाळी सात वाजून सोळा मिनिटांनी संपणार आहे. तर त्यामुळे आज आपल्या मुलाबाळांसाठी, धनप्राप्तीसाठी, आपल्या घरामध्ये सौख्य, सुख, शांती नांदावी यासाठी अवश्य महालक्ष्मीचे पूजन करावे आणि शाकंभरी देवीची सुद्धा आराधना करावी. आज देवीची पूजा कशी करावी याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यासोबतच गुरुपुष्पामृत योगाचे काही फायदे आणि या योगाचा आपण कसा उपयोग करून घेऊ शकतो याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि जर तुमचे काही प्रश्न असेल तर कमेंट्स करायला अजिबात विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. पौर्णिमा आणि अमावस्या म्हणजे महालक्ष्मीचा आणि भगवान विष्णूचा दिवस, म्हणून या दिवशी आपल्या घरच्या घरी आपण प्रदोषकाळी, पुण्यकाली संध्याकाळच्या वेळी श्री सत्यनारायणाची पूजा अवश्य करावी. आपल्याला ज्या पद्धतीने येत असेल त्या पद्धतीने हे पूजन करावे. जर आपल्या देवाऱ्यामध्ये महालक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल किंवा रुद्रयंत्र असेल, कोणतंही यंत्र असू द्या किंवा महालक्ष्मीचं कोणतंही प्रतीक असू द्या, तर अमावस्येच्या दिवशी आणि पौर्णिमेच्या दिवशी अवश्य या प्रतीकांचं पूजन करावं आणि जी सत्यनारायणाची पोथी आहे ती अवश्य वाचावी. तसेच अमावस्येला आणि पौर्णिमेला या दोन्ही दिवशी आपल्या घरी जर श्रीयंत्र असेल तर या श्रीयंत्रावर अवश्य कुंकुमार्चन करावं आणि श्रीम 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 या मंत्राचा जाप करत आपण हे कुंकुमार्चन करावं. यामुळे महालक्ष्मीचा आशीर्वाद नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. त्यामुळे भगवान विष्णूची आणि महालक्ष्मीची आराधना करून अवश्य गुरुपुष्पामृत योगाचा आणि पौर्णिमेचा अवश्य लाभ घ्यावा. या पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा सुद्धा म्हणतात आणि शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी देवीचं पूजन केले जाते. तर शाकंभरी देवीचं पूजन कशा पद्धतीने करावं, तर या देवीचं पूजन हे जेवढ्या प्रकारच्या पालेभाज्या असेल, फळभाज्या असेल तर या सर्व फळभाज्या आणि पालेभाज्या एकत्र करून देवीची रास किंवा देवीची प्रतिमा सजवली जाते. आणि जर तुमच्याकडे शाकंभरी देवीचा फोटो किंवा बऱ्याच जणांची शाकंभरी देवी ही कुलदेवी आहे, जर तुमच्याकडे तुमची देवी शाकंभरी देवी कुलदेवी नसेल तर मग तुमची जेही कुलदेवी असेल तर त्या कुलदेवीला या सर्व साठ प्रकारच्या फळभाज्यांनी आणि पालेभाज्यांनी सजवून देवीचा शृंगार करावा. आणि नैवेद्यामध्ये सुद्धा साठ प्रकारच्या भाज्या मिक्स करून भाजी बनवली जाते आणि याचा नैवेद्य दाखवला जातो. तसेच साठ प्रकारच्या भाज्या मिक्स करून कोशिंबीर बनवली जाते आणि शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी देवीला हा नैवेद्य दाखवला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक आख्यायिका आणि पौराणिक कथा आहे. तर पौराणिक कथेनुसार एकदा आपल्या देशामध्ये खूप अवर्षणग्रस्त परिस्थिती निर्माण झाली होती, खूप दुष्काळ पडलेला होता. तर त्यावेळी त्या दुष्काळामुळे अनेक जण मृत्युमुखी पडत होते, माणसंच मरण पावत होते, तर पशुपक्ष्यांची काही कोणी त्यांना वाली नव्हतं. तर अशा परिस्थितीत शाकंभरी देवीला या परिस्थितीची दया आली, पशुपक्ष्यांची दया आली, माणसांची दया आली. तर त्यावेळी शाकंभरी देवीने तिचं रूप धारण केलं आणि जमिनीतून गुरांसाठी चारा, मनुष्यासाठी फळभाज्या, जिथे दुष्काळ पडला होता तिथे पाणी निर्माण झालं आणि शाकंभरी देवीच्या आशीर्वादाने सर्वांना प्राण प्राप्त झाले किंवा जीवदान मिळाले. तर तेव्हापासून शाकंभरी देवीचे पूजन केले जाते. तर दुसऱ्या मान्यतेनुसार शाकंभरी देवी हे माता पार्वतीचं रूप म्हणून ओळखलं जाते आणि त्यामुळेच माता पार्वतीच्या रूपाचं पूजन म्हणून शाकंभरी देवीचं पूजन केले जाते आणि यासोबतच भगवान शंकरजीचं सुद्धा पूजन केलं जाते. अनेक प्रकारच्या फळभाज्यांनी, पालेभाज्यांनी या दिवशी भगवान शंकरजीच्या पिंडीचं पूजन केले जाते. म्हणजेच या वस्तू भगवान शंकरजीच्या पिंडीवर अर्पण केल्या जातात आणि महालक्ष्मीला किंवा शाकंभरी देवीला या ज्या फळभाज्या आहेत, पालेभाज्या आहेत, फळं आहेत तर हे देवीला अर्पण केले जातात. शाकंभरी देवीला वनशंकरी किंवा बनशंकरी म्हणून सुद्धा ओळखलं जाते आणि या देवीचं मंदिर सुद्धा आहे. तर मान्यतेनुसार या देवीच्या मंदिरामध्ये शुक्रवार या दिवशी अनेक भक्त जातात आणि देवीचा आशीर्वाद घेतात आणि काही फळभाज्या तिथे दान करतात. तर तुम्हाला जर शक्य होत असेल तर अवश्य मंदिरात जाऊन ह्या फळभाज्या दान कराव्या किंवा देवीला अर्पण कराव्या. आणि जर तुम्हाला शक्य नसेल तर मग आपल्या घरीच देवीची चौरंगावर प्रतिमा स्थापित करून जितक्या प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्या आपल्याला शक्य होतील तितक्या प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्या देवीला अर्पण कराव्या. आता कुणाकुणाला असा प्रश्न पडला असेल की शाकंभरी देवी ही आपली कुलदेवी नाही तर मग या देवीचं पूजन करावं का? तर हो, या देवीचं पूजन करावं, पण आपली जी कुलदेवी आहे तर या देवीला शाकंभरी देवीचं रूप मानूनच या देवीचं पूजन करावं, कारण शाकंभरी देवी ही सर्वांसाठी आहे, ती कुण्या एकाची देवी नाही आहे. त्यामुळे या देवीचं पूजन अवश्य करावं. विशेषतः शेतकरी लोक या दिवशी आपल्या शेतातील जेही अन्नधान्य असेल किंवा जेही फळं फुले जेही असेल तर ते देवीला अर्पण करतात, कारण देवी लक्ष्मीचा आशीर्वाद त्यांना प्राप्त व्हावा या दिवशी हे लोक शाकंभरी देवीला हे फळं किंवा पालेभाज्या अर्पण करतात. तर त्यामुळे या देवीचं पूजन आपण सुद्धा आपल्या घरी अवश्य करावं. पूजा साधी सोपी आहे. चौरंगावर ज्या पद्धतीने आपण देवीची पूजा मांडतो त्याच पद्धतीने पूजा मांडावी आणि जितक्या प्रकारच्या पालेभाज्या फळभाज्या असेल तर तितक्या प्रकारच्या पालेभाज्या आणि फळभाज्या देवीला अर्पण कराव्या. तर नक्कीच अशा पद्धतीने पौर्णिमेचा आणि गुरुपुष्पामृत योगाचा अवश्य तुम्ही लाभ घ्यावा आणि देवीला आणि भगवान विष्णूला प्रसन्न करण्यासाठी या दिवशी महालक्ष्मीची आराधना करावी आणि काही उपाय करावे. उपाय आपल्या चॅनलवरती बरेचसे मी दिलेली आहे, त्यातला तुम्ही कोणताही उपाय करू शकता. गुरुवारचे उपायसुद्धा मी मार्गशीर्ष महिन्यातील व्हिडिओ ज्यावेळी टाकले होते त्यावेळी दिले होते, तर अवश्य हे उपाय करा. आणि गुरुपुष्पामृत योगासाठी काही उपाय मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आहे, तर ते तुम्ही बघा आणि नक्की महालक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी हे उपाय करा. तर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करून व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन व्हिडिओमध्ये लवकरच भेटू.